नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC आयोगाने आजच महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 जी 11 जानेवारी 2026ला झालेली होती त्याची ॲन्सर की प्रथम उत्तर तालिका वेबसाईटवर पब्लिश केलेली आहे. तुम्ही सर्वांनी ती ॲन्सर की बघितली असेल, नसेल बघितली तर एकदा मी इथे दाखवून देतो, बघून घ्या. तुमचे ॲन्सर चेक करून घ्या किती बरोबर येत आहेत किती चूक येत आहेत तर. आणि त्यानंतर यावर जर तुम्हाला कोणत्या क्वेश्चनवर ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला 25 जानेवारी 2026 पर्यंतची तारीख दिलेली आहे, तोपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन रेज करू शकता. ऑब्जेक्शनसोबत तुम्हाला प्रॉपर स्टेट बोर्डचे पुस्तकं किंवा NCERTचे पुस्तकं किंवा एखादा प्रॉपर रेफरन्स बुक हे तुम्हाला त्यासोबत जोडायचं आहे ॲज अ प्रूफ म्हणून. बाकी कोणत्याही कोणत्या एखाद्या कोचिंग इन्स्टिट्यूटचं जर तुमच्याकडे बुक असेल आणि त्यांनी त्यामध्ये दिलेलं असेल तर ते चालणार नाही, तुम्हाला प्रॉपर रेफरन्स बुकच जोडावं लागेल ऑब्जेक्शनसाठी. तर हा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की मला आयोगाच्या 3 प्रश्नांवर थोडा डाऊट आहे. जर तुमच्याकडे कोणाकडे याच्याबद्दल काही प्रूफ असेल किंवा काही व्यवस्थित रेफरन्स असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिला क्वेश्चन बघा, महाराष्ट्रातील 1857च्या उठावासंदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बरोबर विधाने विचारले आहे. सातारचे छत्रपती प्रतापसिंग यांचे गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी रंगराव पागे यांनी अविचरत प्रयत्न केले. आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे हे रंगराव पागे नव्हते, ते रंगोजी बापू होते. ठीक आहे, त्यामुळे हे पहिलं तर चुकीचंच आहे. त्यानंतर दुसरं बघा, कोल्हापुरात 31 जुलै 1857 रोजी 21व्या आणि 28व्या तुकडीतील शिपायांनी बंड केले. आता हा जो क्वेश्चन आहे, मी बरेच माझ्याकडं आहेत बुक वगैरे मी बघितलं, पण मला 21 आणि 28व्या तुकडीचा काही रेफरन्स सापडला नाही की ज्यांनी बंड केलेलं होतं शिपायांनी. त्यानुसार तर हे वाक्य चुकीचं असायला पाहिजे. पण एक रेफरन्स आहे माझ्याकडं, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पण कोणतं रेफरन्स बुक नाही आहे, एक तात्याचा ठोकळा येतो त्याच्यामधलं आहे, थोडंसं मी कट केलेलं आहे. बघा, कोल्हापुरातील उठाव 31 जुलै 1857 रोजी सैन्याच्या 27व्या रेजिमेंटमधील भारतीय सैनिकांनी उठाव करताना रेजिमेंटची तिजोरी लुटली. त्याच्याचसोबत बघा, 21व्या आणि 28व्या तुकडीतील सैनिकांनी त्यांना मदत केली. मदत केल्याचा संदर्भ आहे, पण त्यांनी स्वतः उठाव केला याचा संदर्भ मला दिसला नाही. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे याच्याबद्दल काही असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, नरगुंदच्या भावे या संस्थानिकांचा दत्तक पुत्र अमान्य झाल्याने 1857 मध्ये त्यांनी बंड केले. हे वाक्य बरोबर आहे.
त्यानंतर 11 एप्रिल 1858 रोजी आंबा पाणीच्या लढाईत भिल्लांचा पराभव झाला, हे वाक्य पण बरोबर आहे. त्याच्यानुसार याचं उत्तर यायला पाहिजे होतं क आणि ड, पण आयोगाने याचं उत्तर दिलेलं आहे ब क ड. पण मला वाटते की हे वाक्य चुकीचं आहे ब नंबरचं. जर मला तर अजून काही रेफरन्स सापडलेला नाही, मी बघतो. जर तुमच्याकडे असेल काही रेफरन्स बुक वगैरे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर बघा आपण नेक्स्ट प्रश्न पाहू. हा प्रश्न बघा मित्रांनो 22 नंबरचा, सार्वजनिक कर्जाच्या स्थिरतेसाठी सामान्यतः स्वीकृत निकष हे आहेत. मी NCERT पण वाचलं आणि स्टेट बोर्ड पण वाचलं आणि आयोगाने याचं उत्तर दिलेलं आहे 4, अ ब क तिन्ही बरोबर आहेत. पण मला NCERT किंवा स्टेट बोर्ड वाचताना फक्त ब आणि क चा रेफरन्स सापडलेला आहे, अ बद्दल काहीही बोलण्यात आलेलं नाही आहे. फक्त एवढंच समजलेलं आहे की सामान्यकृत स्वीकृत निकष जो राहतो त्याच्यामध्ये 1 नंबर येणार नाही. हां, काही विकासशील अर्थव्यवस्था असतात ज्या हे यूज करू शकतात, पण सामान्यतः म्हणजे जनरलाइज फॉर्म नाही येतो. हे बघा इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, generally accepted criteria for public debt sustainability. ठीक आहे, तर त्यामुळे हा जनरलमध्ये येणार नाही. पण NCERTमध्ये याच्याबद्दल काही दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला याचं पण प्रूफ देऊ शकत नाही. सेम मी याला तेच म्हणेल, जर तुमच्याकडे असेल काही तर मला नक्की सांगा. त्याच्यानंतर बघा आपण आणखी एक क्वेश्चन आहे माझ्याकडे. हा क्वेश्चन आहे बघा, अन्नधान्यांचे बफर स्टॉक करिता असतात. याचं उत्तर दिलेलं आहे आयोगानं फक्त अ. हा मागच्या वर्षी पण, मागच्या वर्षी नाही, एका कोणतरी एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे हा. त्याच्यामध्ये पण फक्त हेच दिलेलं होतं आयोगाने, पण त्याच्यामध्ये हे ऑप्शन नव्हतं 4 नंबरचं, हे जे आहे ना डी, खुल्या बाजारात विकण्यासाठी. जर आपण जनरली बघितलं आपल्या इथं जे FCI आहे, FCI ते स्टोअर करतात बफर स्टॉक. तुमच्या आजूबाजूला पण तुम्ही गावात बघितले असणार याचे गोदाम असतात FCIचे. तर कधी कधी काय होतं ना की गव्हर्नमेंट मार्केटमध्ये पण विकतं, हे जे फूड ग्रेन असतात किंवा जे अन्नधान्य आहे हे गव्हर्नमेंट मार्केटमध्ये विकतं. कशासाठी? किंमत चढ उतार मर्यादित करण्यासाठी. सपोज गव्हाची किंमत जर समजा सपोज महागली तर त्याला कंट्रोल करण्यासाठी ते गव्हर्नमेंट विकतं. पण असो, परत याच्याकडे पण माझ्याकडे पण याच्यासाठी प्रूफ नाही आहे. स्टेट बोर्ड किंवा NCERTमध्ये याच्याबद्दल काही बोलण्यात आलेलं नाही आहे, फक्त हेच दिलेलं आहे, चढ उतार दूर करण्यासाठी. त्यानंतर एखादं नैसर्गिक आपत्ती आली असेल तर तेव्हा, आणि टंचाई असेल जर तेव्हा, बस एवढाच रेफरन्स दिलेला आहे. तुम्ही याचे उत्तर काय दिलेले आहेत ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.